Preview. Preview.
शहादा कृषी महाविद्यालयात सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे कार्य अंतःकरणात रुजविल्यास सामाजिक उद्धार होणार, प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल. पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे कांजीभाई विठ्ठलभाई पटेल कृषी महाविद्यालय, शहादा येथे नुकताच सावित्रीबाई फुले पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या तसेच उपस्थित विद्यार्थी यांचे हस्ते प्रतिमापूजन, पुष्पहार अर्पण करून सावित्री माता फुले यांना अभिवादन करण्यात आले. प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रकाश पटेल, प्रमुख अतिथी म्हणून नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक विजय गावंदे, सेवानिवृत्त प्राध्यापक उद्धव जाधव, श्री अंबालालभाई पटेल पाटील यांनी उपस्थिती दिली. सावित्रीबाई फुले यांचे विचार प्रत्येक स्त्री पुरुषांनी आपल्या मनात रुजविल्यास सामाजिक जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर प्रकाश पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर चौधरी, प्रास्ताविक प्राध्यापक विजय गवांदे, आभार संदीप पाटील यांनी मांडले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक डॉक्टर सचिन चौधरी, प्राध्यापक पंकज पेंढारकर, प्राध्यापक मुकेश कोळी, प्राध्यापक अनिल पाटील, डॉक्टर भरत चौधरी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी प्रयत्न केले. डॉक्टर नितीन कुमार माळी, NazarbaazNews, नवा.